दिलं पाहिजे. तुमचा प्रचार हा maharashtraत आहे, बरोबर आहे. हा maharashtraतल्या एका खूप मोठ्या लोकशाहीचा हा मेळावा होता, बरोबर आहे. आणि त्याची सांगता ही maharashtra गीतानेच झाली पाहिजे. सो आम्ही maharashtra सैनिक आहोत. आम्ही maharashtraच्या रक्षणासाठी सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने दिवसभर काम करत असतो. आम्हाला आमचं एक कर्तव्य वाटलं आणि ते आम्ही आमचं कर्तव्य निभावलंय. आम्ही maharashtra गीताने, maharashtra प्रेमाने, मराठी प्रेमाने आम्ही आमच्या या आजच्या कार्यक्रमाची सांगता केलेली आहे. मतदारांना सगळ्यात पहिलं आव्हान आहे की शंभर टक्के मतदानाला उतरा. हा तुम्हाला संविधानाने बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करा. आणि जर तुम्ही या अधिकाराचा वापर केलात, कारण तुम-, तुमच्या एका मताने सरकार बदलत असते, सरकार बनत असते, बरोबर. आणि सरकार जर तुमच्याकडे पाडायचा आणि बनवायचा अधिकार असेल तर त्याचा वापर केला गेला पाहिजे. शंभर टक्के माझं मत आहे की सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याशिवाय यांना यांची जागा दिसणार नाही.
आणि
त्यांनी पैसे वाटले तर मी पण वाटणार,
पकडून देणार.
घेणार आणि परत दुसऱ्यांना वाटणार असं.
निवडून आला तर कशा प्रकारे काम असेल?
हे बघा, त्याने ठाण्यात हिंमत पण करू नये पैसे वाटायची. हे maharashtra सैनिक आहेत. जर पैसे वाटताना कोणी भेटलं तर त्याच्या तंगड्या तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळे पैसे वाटणाऱ्यांनी, मला माहिती आहे भारतीय जनता पक्ष, मला माहिती आहे भारतीय जनता पक्षाकडे खूप पैसे आहेत आणि ते पैशाचाच वापर करणार आहेत, कारण का त्यांच्या आमदारांनी काही काम पण केलेलं नाही. त्यामुळे त्यांच्याकडे पैसे वाटण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. पण जर आम्हाला कोणी आमच्या हातात सापडलं की जर पैसे वाटताना, तर त्याच्या जागेवर दोन्ही पाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. काय
आता
मग मी स्वतःच बोलू.
सांगा ना साहेब, कशा प्रकारे काम असेल?
मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, लोकांनी मला मदत करावी, लोकांनी मतदान करावं. निवडून आलो तर उत्तम काम करीन, पण निवडून जरी नाही आलो तरी लोकांसाठी मी काम करत राहीन, हा माझा शब्द आहे.